मध्ये जर अंगावर जात असेल तर ती एक काळजी करण्याची. ह्या चा रिपोर्ट याला 3 ते 4 तास लागतात आणि या 3 ते 4 तासामध्ये ह्या आजाराचं निदान होऊ शकतं. आता हे पॅप्समियर आम्ही जे करतो ना, त्याच्यामध्ये जर आम्हाला आजार आढळला किंवा आम्हाला वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर त्याची एक पुढची टेस्ट आहे, ती म्हणजे बायोप्सी. त्या बायोप्सीला पण भूल द्यायला लागत नाही, ती सुद्धा OPDमध्ये आम्हाला करता येते. त्या बायोप्सीमध्ये जर हा निदान झाला आजाराचा तर ट्रीटमेंटचं प्लॅनिंग करायला लागतं. पण बऱ्याच वेळेला आमच्याकडे गर्भाशयाच्या मुखाच्या बायका कधी येतात माहिती आहे का? तो आजार एवढा वाढलेला असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आज होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि हा राज्यभर उपक्रम राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं देण्यात आलेला आहे. प्रतिवर्षीप्रमाणे कोल्हापूर शहराच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी केशवराव भोसले या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. अनेक रुग्णांनी सकाळपासून याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही 2 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालत राहणार आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा आज कार्यक्रम की स्त्रियांनी आपली काळजी कशी घ्यावी, कारण स्त्रियांना आजच्या संशोधनामध्ये असं आढळून आलं की कॅन्सर 25 ते 30% स्त्रियांना होऊ लागलेला आहे. त्याचे कारणं अनेक आहेत आणि त्या कॅन्सरला कसं टाळता यावं, झालेला कॅन्सर प्राथमिक स्थितीतला असेल तर ते बरा होऊ शकतो, याच्यासाठी एक वेगळं आपण या ठिकाणी लेक्चर एक ठेवलेलं आहे कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या वतीनं आणि दिवसभर रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. आज आम्ही विविध म्हणजे MD medicine बोलवलेले आहेत, पेडियाट्रिक बोलवलेले आहेत, महिलांसाठी गायनेकॉलॉजिस्ट बोलवलेले आहेत, परत ऑर्थोपेडिक बोलवलेले आहेत. असे वेगवेगळ्या डॉक्टर्सना बोलवून आपण आज शुगर वगैरे मोफत तपासून घेतोय, ब्लड प्रेशर, ECG सगळ्याच गोष्टी तपासून जे काही पेशंट आढळतील त्या पेशंटांना राजीव गांधी जीवनदायी योजनेमधून आम्ही मोफत उपचार, मोफत शस्त्रक्रिया करून देणार आहे.
राष्ट्रवादीच्या युवक नेत्यांनी आदिल फरास नगरसेवक यांनी जो याचा आरोग्य कॅन्सरचा कार्यक्रम जे घेतला आहे तो लोकांनी बराच लोक इथं येऊन बरेच लोक येऊन पाहणी करून घेऊन आपली तपासणी करून घ्यायला आहे. आणि हा कार्यक्रम हा कोल्हापूर दृष्टीनं अगर शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि लोकांची सेवा करण्याचा योग मिळाले आणि देशाला आदर्श ठरणार आहे.